नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचं 2025 मे महिन्याचं संपूर्ण मासिक राशी भविष्य. काय होईल या मे महिन्यात सिंह राशीच्या लोकांसोबत, त्याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे. मित्रांनो, सूर्य सिंह राशीचा अधिपती आहे. या महिन्यात स्वतःच्या ओळखीचा आत्मविश्वासाचा मार्ग उजळू शकतो. गुरु तुमच्या अष्टम भावात आहे. आत्मशोध, गुप्त ज्ञान, आध्यात्मिक उन्नतीचे हे संकेत दर्शवितो. शनी तुमच्या सप्तम भावात संबंध टिकवण्यासाठी संयम आवश्यक आहे. मंगळ पंचम भावात मनात असलेली कल्पना कृतीत आणण्याची प्रेरणा मिळेल. हा महिना आहे स्वतःला सिद्ध करण्याचा. नवीन संधी तुमच्या दारात उभ्या आहेत, पण तुम्हाला धाडसाने त्या स्वीकाराव्या लागतील. ज्यांनी मागे एखाद्या चुकीच्या निर्णयास त्रास घेतला त्यांना आता पूर्ण संधी मिळेल. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ किंवा नवे कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. नेतृत्व गुण वापरा, पण अहंकार टाळा. दर रविवारी सूर्यनमस्कार करा आणि तांदळात साखर मिसळून सूर्याला अर्घ्य द्या. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. आर्थिकदृष्ट्या स्थिरतेकडे वाटचाल होईल, पण अजून बचतीला प्राधान्य देणं गरजेचं आहे. कोणी जुना पैसा अडकवलेला असेल तर तो परत मिळण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर गुंतवणुकीस अनुकूल काळ असणार आहे. मित्रांनो, प्रेमात असाल तर खऱ्या भावना व्यक्त करा, नातं अधिक गडद होईल. विवाहितांच्या बाबतीत थोडी मतभेदांची शक्यता असू शकते. संयम आणि संवाद दोन्ही ठेवा. घरात एखादं मांगल्य किंवा मंगल कार्य घडण्याची शक्यता आहे. शरीरामध्ये उष्णतेचा त्रास, डोकेदुखी, डोळ्यांचा ताण जाणवू शकतो. आहारात थंड पदार्थ, फळं आणि पर्याप्त पाणी प्या. मानसिक तणावासाठी ध्यान आणि प्राणायाम सर्वोत्तम आहे. प्रत्येक रविवारी सूर्यास्तानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. अभ्यासात फोकस वाढवण्यासाठी गरज आहे. मन इतरत्र भटकू शकतं, म्हणून ते टाळावं. आर्ट्स, मीडिया, स्पर्धा परीक्षा यामधील विद्यार्थ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. शिक्षकांचा सल्ला आणि गायडन्स महत्त्वाच्या ठरतील. मित्रांनो, तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत 3, 8, 15, 22 आणि 30 मे. या दिवशी नवीन काम, साक्षात्कार, नामस्मरण आणि शुभ कार्य सुरू करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनी अंतर्मनातल्या सिंहाला जागवण्याचा ही वेळ आलेली आहे. तुमचं तेज, धैर्य आणि प्रामाणिकता हेच तुमचं खरं रक्षण करतील. ही माहिती, हे राशी भविष्य तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.